भारतात अनेक भाषा बोलल्या जातात, पण ज्याला इंग्रजी भाषा येते तो उच्च शिक्षित समजला जातो. इंग्रजी भाषा बोलायला शिकणे म्हणजे अनेकांसाठी महाकठीण काम. शाळा कॉलेज करूनही अनेकांना आजही इंग्रजी बोलताना वाचताना अडचण येते. मात्र सध्या सोशल मीडियावर एका बांगड्या विकणाऱ्या महिलेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. ही महिला असं काही फाडफाड इंग्रजी बोलते जे ऐकून नेटकरीही थक्क झालेत. भारतात इंग्रजी बोलणारे लोक फारच कमी आढळतात. विशेषतः ग्रामीण भागात इंग्रजी भाषेची जाण असणारे अभावानेच दिसून येतात. मात्र सध्या सोशल मीडियावर एका बांगड्या विकणाऱ्या महिलेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ गोव्यामधील बागा बीचवरील असल्याचे सांगण्यात येत आहे. पाहुयात काय आहे हा video.
This is a nice beach, the Vagator, but this is now it's like more tourist area. Before used to be like a more hippie place. It used to be hippie, and I grown up with the hippie places. When I was like 8 years old, I used to work with my mom and dad here. But now it's we changed, and it's like more Russian, German, France people coming. And now after the lockdown, after the COVID, many Indian people start to get a holiday.
Yeah.
Before that, I see none of our Indian having holiday.
No. Oh, here in Vagator.
Yeah, in Vagator. After the COVID, they made the mind to have a holiday, to see the places.
Okay.
When they die, then what they can take out, the memory will come with us, no?
Yeah.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.